जय शंभूराजे मित्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या TAKE BOY Marathi या यूट्यूब चॅनल. इंस्टाग्रामने एकदम खतरनाक असे दोन अपडेट्स आणलेत. कोणते अपडेट्स आहेत काय सगळं काय डिटेल्समध्ये मी सांगणार आहे. त्याआधी तुम्हाला काय चॅनलवर नवीन असेल तर सगळ्यात पहिले तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्यायचं, शेजारची बेल आयकनही ऑन करायचे, म्हणजे मी इथून पुढे जे व्हिडिओज अपलोड करेन त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. सगळ्यात पहिले तर तुम्हाला सांगतो, इंस्टाग्रामवर आत्तापर्यंत तुम्ही कोणतीही रील्स स्क्रोल करताना ह्या बोटांचा उपयोग करता, पण आता तुम्हाला सांगतो इंस्टाग्रामने असा अपडेट्स आणलाय, आता तुम्हाला या फिंगरची काहीसुद्धा गरज नाही, म्हणजे बोटांचा काहीसुद्धा वापर करायचा नाही. ऑटोमॅटिक इंस्टाग्रामच्या रील्स आहेत त्या स्क्रोल होणार आहेत. कशा पद्धतीने स्क्रोल होणार काय सगळं काय सांगतो, कोठे कोणत्या ह्याच्यात सेटिंगमध्ये ऑप्शन आला आहे का कुठे हा ऑप्शन आला आहे सगळं काय सांगणार आहे. फक्त तुम्हाला एक गोष्ट सांगतो, हे जे की इंस्टाग्रामने अपडेट्स आणले, जे लोक जे की आळशी होते लोक ते इंस्टाग्रामवर डेली रील्स पाहत होते, आता तुम्हाला सांगतो त्यांच्यासाठी सांगतो, त्यांना आता बोटाने रील्स स्क्रोल करायची काहीसुद्धा गरज नाही. फक्त तुम्हाला सांगतो एक ऑप्शन ऑन करायचा आणि तुमची रील्स आहे ती ऑटोमॅटिक आहे ती एक बघितल्यानंतर एक म्हणजे ऑटोमॅटिक स्क्रोल होणार आहे. पण सगळ्यात पहिले एक गोष्ट समजून घ्या, हे जे काही अपडेट्स आलं आहे हे अपडेट्स बरेचशा जणांना अजून भेटलेलं नाही, मला सुद्धा हे अपडेट्स भेटले नाही, तरीसुद्धा तुम्हाला सांगतो हे बीटा टेस्टिंगमध्ये अपडेट्स आलं आहे आणि काही लोकांना जे काही आहे हे अपडेट भेटलं सुद्धा आहे. ज्यावेळेस मला भेटेल त्यावेळेस मी ऑफिशियल आहे तो व्हिडिओसुद्धा बनवणार आहे. दुसरे एक अपडेट्स आले, ते अपडेट सर्वात इम्पॉर्टंट आहे, ते तुम्हाला मोबाईलच्या स्क्रीनवरच सांगणार आहे. डायरेक्ट आपल्या मोबाईलच्या होम स्क्रीन जाऊ आणि सगळं काय डिटेल्समध्ये ते जाणून घेऊ. आपल्या मोबाईलच्या होम स्क्रीनवर आलं, सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो, हे जर अपडेट तुम्हाला भेटलं असेल तर कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. आणि बरेचसे जण लोकांना हे भेटलं आहे आणि बरेचसेच लोकांना ते भेटलं नाही, कारण की अजून टेस्टिंगमध्ये सुरूसुद्धा आहे. पहिली तर गोष्ट काय करायचं, तुम्हाला प्ले स्टोअर जायचा आणि येथून तुमचं जे की इंस्टाग्राम असेल ते अपडेट्स करून घ्यायचं. मी ऑलरेडी बीटा जॉईन आहे तरीसुद्धा मला हे अपडेट आहे ते भेटलेलं नाही. तर काय करायचं, सगळ्यात पहिले तर तुमचं इंस्टाग्राम ते अपडेट करून घ्यायचं. अपडेट केल्यानंतर ओपन करून घ्यायचं. सगळ्यात पहिले तर थोडंसं वॉइस मी इथून कमी करून घेतो. ओके, ज्यावेळेस तुम्ही अपडेट करशाल त्यानंतर तुम्हाला ओपन करून घ्यायचा. ओपन केल्यानंतर सगळ्यात पहिले तर माझं इंटरनेट असेल ते मी ऑन करून घेतो. ओके, इंटरनेट ऑन केल्यानंतर सगळ्यात पहिले तर तुम्हाला सांगतो, जसं की आता बघू शकता जे की मी इंस्टाग्राम ओपन केलं आहे. आता जसं की बघू शकता इथून जर तुम्ही समजा इथे रील्समध्ये गेला, जसं की इथे रील्समध्ये मी गेलो आहे, त्यानंतर बघू शकता इथे रील्समध्ये गेल्यानंतर कोणतीही रील्स तुम्ही प्ले करता, जसं की आता रँडमली मी इथून कोणतीही रील्स असेल बघू शकता ही रील्स आहे मी प्ले केली. ओके, त्यानंतर तुम्हाला इथे हा जे की एक ऑप्शन भेटतो बघू शकता थ्री लाईनचा, ह्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा. त्यानंतर इथे ऑटो स्क्रोल डाऊनचा ऑप्शन तुम्हाला येणार आहे. आता ऑलरेडी इथे मला ऑप्शन तो आलेला नाही, जसं की बघू शकता इथून जी की हा ऑप्शनसुद्धा मला आला आहे, म्हणजे स्क्रीन जी की आहे बघू शकता सगळं स्क्रीन आहे ते मी हाईड करू शकतो अशा पद्धतीतून बघू शकता आणि नंतर हे जे अशा पद्धतीने करू शकतो. तसाच इथे तुम्हाला ऑप्शन येणार ऑटो स्क्रोल डाऊन, म्हणजे ॲटोमॅटिक तुमचे रील्स आहेत ते स्क्रोल होणार आहेत. तो ऑप्शन आता सध्या बऱ्याचशा जणांना भेटला, मला सुद्धा ह्या आय डीवर भेटला नाही, जसं की बघू शकता. आणि दुसरी जर मी I D इथून ओपन करून घेतो, माझी रँडमली दुसरी मी I D open करून घेतली. ओके, तर ही I D आहे ते आपण ओपन करून घेतले. त्यानंतर येथे कोणतीही रील्स असेल, जसं की आता बघू शकता इथून मी एखादी रील्स असेल ती प्ले करतो, तर बघू शकता इथून जर मी रील्स एखादी प्ले केली, जसं की आता रँडमली आपली रील्स आहे ही मी इथून प्ले केली आणि समजा मी इथे थ्री लाईन्सवर इथे क्लिक केलं तर बघू शकता इथे मला सुद्धा अजून हा ऑप्शन आहे तो ऑप्शन मला आलेला नाही, म्हणजे की ॲटो स्क्रोल डाऊनचा तुम्हाला इथे ऑप्शन येणार आहे. त्याच्या मदतीतून तुमची रील्स आहे ते ह्या बोटांची तुम्हाला काहीसुद्धा गरज नाही, ऑटोमॅटिक स्क्रोल होणार आहे. हे पहिलं ऑप्शन जे काही अपडेट आहे ते आलं आहे. दुसरं अपडेट काय आलं आहे, बऱ्याचशा जणांना कसं असतं की इंस्टाग्राम जी की त्यांचा कॉन्टेंट असेल किंवा बिझनेस असेल, तुम्हाला इंस्टाग्राम यूज करायला म्हणजे टाईम भेटत नसेल तर काय करू शकता, तुमचं इंस्टाग्राम आहे ते दुसऱ्याला सुद्धा तुम्ही जो ॲक्सेस देऊ शकता. हे नवीन अपडेट्स आलं आहे आणि हे बऱ्याचशाच जणांना जे काही ऑप्शनसुद्धा भेटले आहेत आणि बऱ्याचशाच जणांना भेटले नाही. ज्यावेळेस येईल मी याच्यावर डिटेल्समध्ये व्हिडिओ नक्की बनवलेला आहे, तर आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही पाहू शकता. तर काय करायचं, तुमच्या प्रोफाईलवर क्लिक करून इथे थ्री लाईन्स तुम्हाला दिसत असेल, या थ्री लाईन्सवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला सांगतो येथे एक नवीन ऑप्शन ॲड होणार आहे शेअर ॲक्सेसचा, चावीसारखा असा आयकॉन आहे त्याला, आणि शेअर ॲक्सेसचा इथे तुम्हाला नवीन एक ऑप्शन ॲड होणार आहे. ऑलरेडी मला सुद्धा हे अपडेट्स भेटलेलं नाही, ज्यावेळेस हे अपडेट्स येईल त्यावेळेस ऑफिशियल मी बनवणार आहे. हे दोन अपडेट्स सर्वात इम्पॉर्टंट्स आहेत. आणि शेअर ॲक्सेसवर क्लिक करून ज्या व्यक्तीला तुमचं अकाउंट तुम्ही शेअर करणार आहे त्या व्यक्तीचं नाव टाकून तुमचं इंस्टाग्राम अकाउंट आहे ते शेअर करू शकता. म्हणजे तुमचं इंस्टाग्राम अकाउंट आहे तो व्यक्ती यूज करू शकतो, तो भले तुमची स्टोरी टाकू शकतो किंवा कोणालाही अनफॉलो फॉलो करू शकतो, कोणाला मेसेजसुद्धा करू शकतो. काही सगळ्या गोष्टी तुम्ही जे इंस्टाग्राममधून करता त्या सगळ्या गोष्टी तो तो करू शकतो. म्हणजे की तुम्हाला जर टाईम जर नसेल तर तुमचा अकाउंट आहे ते त्याला शेअर करू शकता. म्हणजे शेअर करून तो काय करू शकतो की तुमचे जे काही काही तुमच्या पोस्ट करायचे असेल त्या सगळ्या पोस्ट तो करू शकतो. सगळ्या गोष्टी ज्या तुम्ही करत होता त्या सगळ्या गोष्टी तो करू शकतो. हे जे काही अपडेट आहे हे थोडंसं चांगलं पण आहे, तितकं वाईटसुद्धा आहे. कारण की बरेचसेच लोकं काय करतील, दुसऱ्याचं अकाउंटसुद्धा शेअर, म्हणजे तुमच्या गर्लफ्रेंडचं अकाउंट तुम्ही तुमच्या ह्याच्यावर शेअर करून घेऊ शकता, तुमचं अकाउंट त्याच्यावर शेअर करू शकता. म्हणजे ते काहीसुद्धा करत असेल ते सगळं तुम्हाला इंस्टाग्रामचं सगळं तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा दिसू शकतं. पण हे ऑफिशियल ज्यावेळेस म्हणजे लॉन्च झालं पण बऱ्याचशा जणांना हे ऑप्शन भेटलेलं नाही. ज्यावेळेस मला हा ऑप्शन भेटेल त्यावेळेस लगेच मी व्हिडिओ बनवणार. त्यासाठी काय करायचं, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन ऑन करा, म्हणजे मी लगेच व्हिडिओ अपलोड केला की केला तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. तुम्हाला यातील दोन अपडेट्समधील कोणता अपडेट्स आला ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला यातील अपडेट्स आला असेल तर कमेंट्स करा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस हे अपडेट्स मला भेटतील त्यावेळेस लगेच व्हिडिओ येतो अपलोड होऊन जाईल. तर चला आपण भेटूया उद्याची एक नवीन इंटरेस्टिंग अशा व्हिडिओमध्ये.